रात्रीची वेळ होती. आकाश काळ्या ढगांनी झाकलं होतं आणि पाऊस सुरू होण्याचा संकेत देत होता. पांडुरंग, जो एका लहानशा खेड्यात राहणारा होता, त्याला एका नातेवाईकाच्या निधनानिमित्त शेजारच्या गावात जावं लागलं होतं. तिथं जायला फक्त एकाच रस्त्याचा वापर करता येत होता. तो म्हणजे जुना, सुनसान आणि पडक्या अवस्थेत असलेला रस्त्याचं टोक. गावकरी नेहमी त्या रस्त्याबद्दल वाईट बोलायचे. त्या रस्त्यावर एकदा गेलं की परत येणं कधीच नक्की नसायचं असं सांगितलं जायचं. पांडुरंगाला या गोष्टींवर विश्वास नव्हता. तो धाडसी आणि आधुनिक विचारांचा होता. त्याच्या मते या कथा फक्त मनाची भीती वाढवणाऱ्या होत्या. त्याने ठरवलं की काहीही हो, रस्त्याचं टोक पार करूनच जायचं. रात्रीच्या अंधारात पांडुरंग आपल्या मोटरसायकलवर निघाला. रस्ता अरुंद आणि वाकडा होता. आजूबाजूला जंगली झाडं आणि झुडपं होती. अर्धा तास प्रवास झाल्यावर त्याने अचानक गाडीच्या हेडलाईट समोर एक आकृती पाहिली. ती एक लहान मुलगी होती. अंगावर पांढरा फाटलेला ड्रेस, केस विस्कटलेले आणि चेहरा धूसर होता. पांडुरंग थांबला आणि विचार करू लागला की ही मुलगी रात्रीच्या वेळी इथे कशी असू शकते? तू इथे काय करते आहेस? त्याने हळूच विचारलं. पण मुलीने काहीच उत्तर दिलं नाही. तिच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. ती फक्त पांडुरंगाकडे पाहत होती, जणू काही तिला काहीतरी सांगायचं होतं. पांडुरंगाने अजून थोडं पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण त्या मुलीने अचानक हात उचलून त्याला थांबवलं. तू इथून पुढे जाऊ शकत नाहीस, ती शेवटी पुटपुटली. तिच्या आवाजात एक गूढ थरकाप होता. माझं महत्त्वाचं काम आहे, मला पुढे जावं लागेल, पांडुरंगाने ठामपणे उत्तर दिलं. तो भीतीला बळी न पडता पुढे जायला निघाला. पण त्याच वेळी त्या मुलीने अचानक हसणं सुरू केलं. तिचं हसू इतकं विचित्र आणि भयानक होतं, जणू काही तिचं खऱ्या जगाशी काहीही संबंध नव्हता. पांडुरंग गोंधळला आणि त्याने गाडीची गती वाढवली. मात्र जितकं तो पुढे गेला तितकं रस्त्याचं स्वरूप बदलायला लागलं. झाडं अधिक घनदाट झाली आणि रस्ता अधिक अरुंद. त्याला जाणवलं की तो जणू काही एका गोलात फिरत आहे. समोर एकच पांढरी खूण असलेली तीच मुलगी परत परत दिसत होती आणि तिचं भेसूर हसणं त्याच्या डोक्यात जाऊ लागलं. आता पांडुरंग घाबरला. त्याने गाडी थांबवली आणि बाजूला पाहिलं.
अंधारात त्याला काहीही दिसत नव्हतं, पण त्याच्या कानांवर एक विचित्र आवाज आला. तो आवाज वेगळाच होता. तो मानवी नव्हता, परंतु जिवंत असल्यासारखा वाटला. त्या आवाजात त्याला पावलांच्या हलण्याचा आवाज आला. जणू काही कुणीतरी त्याच्याच दिशेने चालत होतं. पांडुरंगने मागे वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. पण तेव्हाच त्याच्या मागे अचानक तोच हसण्याचा आवाज परत आला. त्याला आता पूर्णपणे समजलं की काहीतरी अघोरी आहे. त्याने तिथून पळ काढायचा प्रयत्न केला, पण जसं तो मागे वळायला गेला तसंच त्याच्या गाडीचं इंजिन बंद पडलं. तो काहीही करून गाडी सुरू करू शकत नव्हता. पांडुरंगने घाबरून धावायला सुरुवात केली. तो जितका लवकर पळत होता तितकं रस्त्याचं टोक अधिक आणि अधिक लांब होत चाललं होतं. त्याला जाणवलं की तो एक आभासी जाळ्यात अडकलेला आहे. त्याच्या मागे काहीतरी भेसूर आकृती पळत असल्याचं त्याला जाणवत होतं. पण जेव्हा तो मागे वळून पाहायचा तेव्हा त्याला काहीही दिसायचं नाही. अचानक समोर त्याला एक मोठा धोंडा दिसला आणि त्याच्यावर एक पांढरं झळकणारं चिन्ह होतं. त्याच चिन्हाखाली एक उभा पुरुष दिसला. त्याचा चेहरा स्पष्ट नव्हता, पण त्याचा आवाज अत्यंत गडगडणारा आणि धीरगंभीर होता. इथून कोणीही जिवंत परत जात नाही, ती आकृती म्हणाली. हा रस्ता, हा प्रवास, सगळं काही एक शाप आहे. जो या रस्त्यावर येतो तो त्याच्या काळजाच्या गूढतेत अडकतो. पांडुरंगने जीवाच्या आकांताने धावायचा प्रयत्न केला, पण त्याच्या पायांमध्ये जोरच नव्हता. तो धावू शकत नव्हता. जणू काही त्याच्या अंगावर एक भारी ओझं आहे. त्याचा श्वास घेणं अवघड झालं आणि तो थकून एका झाडाखाली कोसळला. रात्रीच्या त्या काळ्या कुठ्ठ वातावरणात त्याला तोच मुलीचा आवाज पुन्हा ऐकू आला. मी तुला सांगितलं होतं ना, इथून पुढे जाऊ नकोस. तिचा आवाज आता भयभीत करणारा नव्हता, तर एक शांत सल्ला देणारा वाटला. पांडुरंगच्या डोक्यात अनेक विचार गोंधळले होते. तो कुठे आहे, काय घडतंय आणि तो परत कसा येईल? त्याच्या डोळ्यांपुढे सर्व काही अस्पष्ट झालं. शेवटी त्याने आपले डोळे मिटले आणि सगळं काळोखात गेलं. सकाळ झाली. पांडुरंगच्या गावात लोक त्याच्या घराजवळ जमले होते. पांडुरंग कालपासून गायब होता. त्याच्या मित्रांनी आणि नातेवाईकांनी त्याचा शोध घेतला, पण तो कुठेच सापडला नाही. अखेर काही गावकऱ्यांनी ठरवलं की ते रस्त्याचं टोक तपासतील. गावकरी तिथे पोहोचले आणि त्यांनी एक विचित्र दृश्य पाहिलं. पांडुरंगची मोटरसायकल एका झाडाखाली उभी होती.
पण पांडुरंग कुठेच नव्हता. फक्त त्याचं हेल्मेट आणि त्याचे काही सामान तिथे पडलेलं होतं. लोकांनी त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला, पण तो कधीच सापडला नाही. गावकऱ्यांच्या मनात आता एकच भीती होती, त्या रस्त्याचं टोक. ते गावात परतले, पण प्रत्येकाच्या मनात एक गूढ प्रश्न राहिला, पांडुरंगाचं काय झालं? आणि तिथून पुढे रस्त्याचं टोक हा फक्त एक रस्ता राहिला नाही, तर एक भयकथा बनली. लोक अजूनही तिथं जाण्याचं धाडस करत नाहीत आणि पांडुरंगाच्या गूढतेने गावकऱ्यांच्या मनात कायमची भीती तयार झाली. कधी कधी काही अनामिक शक्ती येऊन आपल्याला थांबवायचा प्रयत्न करत असते, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करून स्वतःचंच खरं मानतो. कधी कधी अशा अनामिक शक्तींकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं, त्याच्यामुळे काही संकटं टळतात. मित्रांनो, तुम्हाला ही भयकथा कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशा अजून नवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.